मुंबई महापालिका निवडणुकीसाठी सेना भाजप युतीच्या निर्णयावर अद्यापही शिक्कामोर्तब झाला नाहीये. शिवसेनेकडून सकारात्मक प्रस्ताव आला तरच युतीसंदर्भातली दिशा ठरेल असं भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी भाजपच्या नेत्यांची दोनदा आढावा बैठक झाली. यात भाजप नेत्यांच्या बैठकीत शिवसेनेच्या 60 जागांच्या प्रस्तावावर चर्चा झाली. मात्र त्यातून अद्यापही काही ठोस निष्कर्ष न निघाल्यास युतीबाबत सस्पेन्स कायम आहे.
राज्यामध्ये ज्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहे, या निवडणुकीची रणनीतीच्या संदर्भात आम्ही आज चर्चा केली. भारतीय जनता पार्टीनं या निवडणुका लढवण्याचं ठरवलेलं आहे. युतीची चर्चा सकारात्मक आम्ही भूमिका घेतलेली आहे आणि शिवसेनेकडून कोणता प्रस्ताव येतो त्याची आम्ही वाट बघतोय.
दुसरीकडे शिवसेना स्वबळावर लढण्याच्या तयारीत असून तसे आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना दिल्याचं सूत्रांकडून समजतंय. शिवसेना नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिल्याचं बोललं जात आहे. दरम्यान युतीसाठी चर्चा करण्याची वेळ निघून चालली आहे याची उद्धव ठाकरेंनी भाजपला आठवण करून दिली. मातोश्री बंगल्यावर झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे बोलत होते. तसंच वेळ निघून गेल्यानंतर निर्णय घेण्यासाठी शिवसेना मोकळी आहे अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी स्वबळाचे संकेत दिले आहेत. शिवसेनेनं भाजपला देऊ केलेल्या 60 जागाही जास्त आहेत. खरं तर भाजपला 50 ते 55 जागा द्यायला पाहिजेत असं वक्तव्य करून शिवसेना खासदार संजय राऊत यांनी युतीच्या धगधगत्या ठिणगीला हवा देण्याचा प्रयत्न केला.
मुंबईवर जोपर्यंत शिवसेनेचा वरचष्मा आहे तोपर्यंत राष्ट्रीय हित सुरक्षित आहे असं आम्ही मानतो. इथे उद्या दुसरं कोणाचं राज्य येण्याचा प्रयत्न झाला तर मुंबईचा तुकडा पाडायला हे दिल्लीमधले आणि मुंबईतले काही लोक बसले आहेत आणि म्हणून इकडे शिवसेनेचा वरचष्मा पाहिजे मुंबई वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी. त्याच्यामुळे 60चा आकडा जो उद्धव साहेबांनी दिलेला आहे तो अत्यंत विचारपूर्वक आणि सन्मानपूर्वक दिलेला आहे.
सत्तेत आल्यानंतर मुंबईप्रमाणेच ठाणे आणि उल्हासनगरमध्येही 500 चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून मुक्ती देण्याची घोषणा उद्धव ठाकरेंनी केली. तर 700 चौरस फुटापर्यंतच्या घरांनाही मालमत्ता करात मोठी सवलत देण्याचं आश्वासन उद्धव ठाकरेंनी दिलं. याशिवाय ठाणेकरांसाठी स्वतंत्र धरण आणि सेंट्रल पार्कची घोषणा शिवसेनेकडून करण्यात आली. तर मुंबईत शिवसेनेची सत्ता आल्यास शाळकरी विद्यार्थ्यांचा बेस्ट प्रवास मोफत केला जाईल असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
500 फुटापर्यंत जे ठाणेकर आपल्या घरात राहत आहेत त्या संपूर्ण ठाणेकरांना शिवसेना त्यांच्या आशीर्वादाने पुन्हा महापालिकेत सत्तारूढ झाल्यानंतर मालमत्ता करातून मुक्त करेल. 700 फुटापर्यंत ज्या ठाणेकरांचं घर आहे त्यांना करामध्ये, मालमत्ता करामध्ये सवलत दिली जाईल आणि हीच योजना आम्ही उल्हासनगरमध्ये सुद्धा लावू.
मुंबई महापालिकेसाठी शिवसेनेनं जाहीर केलेल्या वचननाम्यावर काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं जोरदार टीका केली. सेनेचा जाहीरनामा फसवा असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी म्हटलं. मालमत्ता करात सूट देण्याचा विषय नगररचना विभागाच्या परवानगीशिवाय घेता येत नाही. अनेकांना सूट दिल्यास महापालिकेच्या बजेटवर याचा गंभीर परिणाम होईल आणि मूलभूत सेवा ठप्प होतील, अशी टीका चव्हाण आणि पवारांनी केली. पुढच्या महिन्यात होणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी असदुद्दीन ओवेसींच्या एमआयएमनं रणनीती आखली आहे. सर्वच महापालिकांमध्ये सरसकट उमेदवार उभे करण्याऐवजी एमआयएमनं ठराविक महापालिकांवर आपलं लक्ष केंद्रित केलं. त्यामध्ये मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड आणि सोलापूर महापालिकांचा समावेश आहे. एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांनी या संदर्भात माहिती दिली. मुंबईतील मराठा महामोर्चासाठी नियोजन बैठक घेण्यात आली. येत्या 6 मार्च रोजी मुंबईत मराठा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच 31 जानेवारी रोजी राज्यभरात मराठा समाजाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. कालच्या बैठकीत महामोर्चा आणि चक्काजाम अशा दोन्ही आंदोलनाच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. मुंबईतील महामोर्चात 50 लाखापेक्षा जास्त कार्यकर्ते जमण्याची शक्यता आहे. त्यामुळे 6 मार्चला सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिला नाही तर मुंबई न सोडण्याचा इशारा मराठा संघटनांनी यावेळी सरकारला दिला. पाकिस्ताननं भारतीय जवान चंदू चव्हाणची सुटका केल्यानंतर भारतीय सैन्यासोबत धुळे जिल्ह्यात आनंदाचं वातावरण आहे. 29 सप्टेंबर 2016ला चंदू चव्हाण नजरचुकीनं पाकिस्तानच्या हद्दीत गेला होता. तेव्हापासून चंदू चव्हाण पाकिस्तानच्याच ताब्यात होता. भारताने याबाबत योग्य तो पाठपुरावा केल्यानंतर शनिवारी पाकिस्ताननं चंदू चव्हाणची सुटका केली. काल संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी चंदू चव्हाण यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. चव्हाण कुटुंबियांनी यावेळी भामरेंना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत कोल्हापुरात भाजपनं राष्ट्रवादीला खिंडार पाडलं. कारण हातकणंगले आणि चंदगड या दोन मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाजपसोबत स्थानिक आघाडी केली. राष्ट्रवादीच्या माजी खासदार निवेदिता माने यांचे चिरंजीव धैर्यशील माने आणि विधान परिषदेचे माजी सभापती बाबासाहेब कुपेकर यांची कन्या नंदाताई बाभुळकर यांनी भाजपसोबत आघाडी करण्यास पसंती दिली. तर गोकुळचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक रणजितसिंग पाटील यांनी मात्र गटातटासह भाजपमध्ये प्रवेश केला. नंदुरबारमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा कुठे बसवावा यावरून वाद निर्माण झाला. महाराजांचा पुतळा पालिकेच्या जुन्या चौकात बसवला जावा यासाठी शिवसेना आक्रमक झाली. तर नगरपालिकेच्या नव्या व्यापारी संकुलावरच पुतळा बसवण्यात येईल अशी भूमिका पालिकेतील सत्ताधारी काँग्रेसनं घेतली आहे. औरंगाबाद पाठोपाठ काल नागपुरातही हे राम नथुराम नाटकाला विरोध करण्यात आला. नागपुरातील वसंतराव देशपांडे हॉलमध्ये शिवसेनेनं शरद पोंक्षे यांचं हे राम नथुराम नाटकाचा प्रयोग ठेवला होता. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीनं नाटकाविरोधात हॉलबाहेर निदर्शनं केली. 9 वाजता नाटकाचा प्रयोग अपेक्षित होता, मात्र विरोधामुळे नाटकाला तासभर उशीर झाला. दरम्यान विरोध करणाऱ्यांमध्ये संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्तेही होते.
हे इलेक्शन समोर आलेलं आहे. इतकी वर्ष नाटक करतोय शांतपणे. या नागपुरात मी प्रयोग करून गेलो की नाही मागच्या वेळेला 2015 साली ऑगस्टमध्ये 5 प्रयोग करून गेलो. कोण आलं इथे? कुत्रं सुद्धा कोणी नाही. 5ही प्रयोग हाऊसफुल होऊन लोकांनी मस्त टाळ्या वाजवल्या, लोकांना नाटक आवडलं, निघून गेले लोक. हे काही नाही, हे आता सगळं इलेक्शन समोर आलेलं आहे.
मोदींच्या स्वच्छ भारत मोहिमेला औरंगाबादेत भ्रष्टाचाराचा डाग लागला. केंद्र सरकारकडून स्वच्छता अभियानाची पाहणी करण्यासाठी आलेल्या 3 अधिकाऱ्यांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं. त्यापैकी एकाचं नाव शैलेंद्र बदामिया असं असून औरंगाबाद शहराला स्वच्छता अभियानाच्या पहिल्या 20 शहरांमध्ये समाविष्ट करण्यासाठी या अधिकाऱ्यांनी थेट महापालिका आयुक्तांकडेच 5 लाखांची मागणी केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रवक्ते मनमोहन वैद्य यांनी जयपूरमध्ये केलेल्या आरक्षणासंदर्भातील वक्तव्याविरोधात रिपाई आक्रमक झाली. औरंगाबादेतील संघाच्या कार्यालयावर रिपाईच्या सचिन खरात यांच्या गटातील महिला कार्यकर्त्यांनी शाईफेक केली. शिवाय कार्यालयात महिलांनी पत्रकही भिरकावली. कोल्हापूरच्या नंदिनी साळुखेनं बिहारच्या पटनामध्ये आयोजित ज्युनियर राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. नंदिनीनं 51 किलो वजनी गटात अंतिम लढतीत उत्तर प्रदेशच्या आरझू तोमरला कलाजंग डावावर अवघ्या 14 सेकंदात चिटपट करून सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. नंदिनीचे वडील बाजीराव साळुखे यांचं तिच्या लहानपणीच निधन झालं. नंदिनीच्या आईनं काबाड कष्ट करून आपल्या लेकीला पैलवान म्हणून घडवलं. NIS प्रशिक्षक दादासाहेब लवटे यांनी तिच्यातल्या गुणवत्तेला पैलू पाडण्याचं काम चोख बजावलं. बिहारच्या पटनामधल्या ज्युनियर राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्राच्या पैलवानांनी 2 सुवर्ण, 1 रौप्य आणि कांस्य अशी 4 पदकांची कमाई केली. महाराष्ट्राच्या पदक विजेत्या पैलवानांमध्ये नंदिनी साळुखेसह रेश्मा माने, स्वप्नील शेलार आणि अनिकेत खोपडे यांचा समावेश आहे. रेश्मा मानेनं मुलींच्या 63 किलो गटात सुवर्णपदकाची कमाई केली. मुलांच्या 50 किलो गटात स्वप्नील शेलारला रौप्य पदकावर तर 84 किलो वजनी गटात अनिकेत खोपडेला कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं.